नमस्कार मित्रांनो, आपल्याला जर बांधकाम कामगारचे 2025मध्ये फेब्रुवारीमध्ये 6 तारखेला जे रजिस्ट्रेशन साईट ओपन झालेले आहे ते कसे फॉर्म भरायचा नवीन एक प्रोसेस आहे, आपण ते बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओच्या तुम्ही नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, ऑलवर क्लिक करून ठेवा, आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला इथे बघा, इथे दिलं बघा बांधकाम कामगार योजना असं क्रोम ब्राउझरवरती ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर त्यानंतर बांधकाम कामगार योजना असे सर्च करायचं आहे, टाईप करून सर्च करायचं. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट खाली एक लिंक येईल, mahaboc.in, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारे इथं खाली एक त्यांनी एक नोटिफिकेशन दिलं आहे, 5 फेब्रुवारीपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. तर आपली ही साईट बाहेर पण चालू झाली आहे. आता आपण घरी बसल्यासुद्धा फॉर्म भरू शकतो. नेट कॅफेवर, CA centre, सेतू सुविधा केंद्रावर फॉर्म भरू शकतो. चला तर मित्रो, इथे आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करायचं काय करायचं बघूयात. इथे काय दिलं बघा, कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होत आहे. तरीसुद्धा नवीन वेबसाईट चालू आत्ताच झालेली आहे, त्या कारणामुळे ही वेबसाईट कधी कधी हँग मारते आणि स्लो चालते. तर आपल्याला सर्वात अगोदर इथं आपला आधार नंबर जो टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा प्रकारे आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं बघू शकता मित्रांनो, की तुमचा जो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथं प्रोसेड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. इथे दिलं बघा, हे बघा, इथे तुम्हाला दाखवतो मी प्रोसेड टू फॉर्म, प्रोसेड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. प्रोसेड टू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर ही तुमचा एक फॉर्म ओपन होईल. हे बघा मित्रांनो, आता हे तुम्ही प्रोसेड टू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारे हे पेज ओपन झाले आहे. इथे काय दिलं बघा, न्यू BOC registration, आपल्या हाताच्या ठसे आधार डाटाबेसमध्ये असलेल्या ठस्यांची पडताळणी बघण्यासाठी प्रक्रिया लवकर लवकर सुरू होणार आहे. एक आधारवरती एक थंबचा प्रोसेस खूप लवकर सुरू होणार आहे. इथे बघा, तुम्हाला इथे काय टाकायचं आहे मित्रांनो, इथे तुम्हाला टाकायचं काय टाकायचं आहे, सर्वात अगोदर काय विचारलं आहे, पहिले नाव, फर्स्ट नेम म्हणजे तुमचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर काय टाकायचं मित्रांनो, वडिलांचे नाव, पतीचे नाव. तुमचं लग्न झाल्यानंतर पतीचं नाव टाकायचं आहे, लग्न नसेल तर वडिलांचे नाव टाकायचं आहे. त्याच्या पुढे काय दिलं आहे मित्रांनो, आडनाव, तुमचं सरनेम टाकायचं आहे, जे तुमचं आडनाव ते टाकायचं आहे. खाली काय दिलं आहे, जेंडर, तुमचं काय मेल फिमेल जे तुम्ही टाकू शकता. हे बघा इथे दिलं आहे बघा, मेल फिमेल तुम्ही टाकू शकता इथं. अशा प्रकारे ऑप्शन दिले आहे. हे तुमचा एक आधार नंबर दिसेल, तुमचं मॅरिड लग्न झालेलं लग्न टाकायचं नसेल सिंगल वगैरे सर्व टाकू शकता तुम्ही. मॅरिड टाकून घेऊ आपण, इथे आपलं नाव टाकून घेऊ. उदाहरणार्थ मी तुम्हाला नाव प्रोसेस दाखवत आहे मित्रांनो. इथे खाल्यानंतर आल्यानंतर तुम्ही जन्मतारीख टाकून घ्यायची मित्रांनो. इथं हे बघा, इथे जन्मतारीख टाकल्यानंतर इथे तुमचं वय ऑटोमॅटिक येईल. तुमची कॅटेगरी काय ते इथे टाकायची. तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही टाकला अगोदर शो होईल. तो झाल्यानंतर इथे खाली आल्यानंतर बघा तुमचा इथं ॲड्रेस टाकायचा आहे, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, घर नंबर वगैरे, रस्ता तुमचं, परत इथे विलेज गावाचं नाव टाकायचं आहे, शहराचं नाव टाकायचं आहे. इथे परत काय खाली काय दिलं, जवळची जागा म्हणजे तुमचं नेरवी, तुमच्या घराजवळ कोणती वस्तू म्हणजे काय मोठं आहे तिचे नाव टाकायचं आहे. तुमचं राज्य इथे ऑटोमॅटिक येईल. इथं खाली आल्यानंतर मित्रांनो खाली बघा अजून खाली ऑप्शन दिलं आहे, जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, ऑफिसचं पोस्ट ऑफिस निवडायचं आहे. तुमचे अशा प्रकारे पोस्ट ऑफिस निवडायचं, तालुका ते निवड टाकल्यानंतर खाली तुमचा पिनकोड टाकून घ्यायचा आहे. जो तुमच्या गावाचा पिनकोड आहे, पोस्ट ऑफिसचा पिनकोड आहे तो टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो हे बघा, तुम्ही इथं तुमचं नाव टाकलं तर वरती समजा उदाहरणार्थ ते इथे शो होईल ऑटोमॅटिक. इथं खाली आल्यानंतर कामा स्वरूप तुम्हाला काय करायचं, इथे ऑल टाईप हेल्परमध्ये ओके करायचं आहे. जारी करण्याचा तुम्ही ग्रामसेवक कोणतं सर्टिफिकेट घेतलं असेल, कॉन्ट्रॅक्टर सर्टिफिकेट घेतला, 90 दिवसाचा कामाचा पुरावा इथं आपण कॉन्ट्रॅक्टर करून घेऊ. कॉन्ट्रॅक्टर केल्यानंतर हे तुम्हाला एक जारी करण्याची नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. तुमचं काय इथे ते टाकून घ्यायचं आहे. तुमचं जावक दिनांक म्हणजे तुम्ही जे 90 दिवसाचं सर्टिफिकेट कधी घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टाकल्यानंतर जावक क्रमांक म्हणजे डिस्पॅच डेट, तुम्ही जे 90 दिवसाचे प्रमाणपत्र बनवले आहे त्याची जी बनल्याची उदाहरणार्थ आपण टाकून घेऊ. परत इथं खाली आल्यानंतर बघा मित्रांनो, हे ठेकेदाराचे नाव, हे ठेकेदाराचे नाव टाकायचे आहे. जे काही नाव असेल तुमच्या ठेकेदाराचे, कॉन्ट्रॅक्टरचे नाव, डिस्ट्रिक्ट नियुक्तीचा जिल्हा, तुमचा जिल्हा कोणता आहे, समजा बीड आहे, बीड जिल्हा आहे टाकून घ्यायचं आहे. बीड जिल्हा टाकला नाही तुमचा तालुका इथे टाकून घ्यायचा आहे बीड. अशा प्रकारे इथे खाली आणखी खाली नंतर पडताळणीसाठी तालुका केंद्राचे नाव, डिस्ट्रिक्ट बीड, डिस्ट्रिक्ट बीड असं इथे बीड डिस्ट्रिक्टमध्ये करून टाकायचं आहे. आणि आणखी खाली आल्यानंतर इथे तुम्हाला विचारेल बघा मित्रांनो, आधार कार्ड, तुमचं जे आधार कार्ड आहे PDF स्वरूपामध्ये तुमचं आधार कार्ड ते इथे टाकून घ्यायचं आहे. हे बघा मी टाकून घेतो मित्रांनो, इथं अपलोड करायचं आहे, तुमचं आधार कार्ड इथं अपलोड करायचं आहे.
अशा प्रकारे इथं खाली पण दिलं बघा, 90 दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र. तुमचं इथं आधार कार्ड अपलोड करायचं आहे आणि 2 MBपेक्षा याची साईज कमी असावी, ते त्याच्यावरती हे घेत नाही आणि हे तुम्हाला एरर येऊ शकतो. खाली दिलं मित्रांनो, 90 दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र. तुमच्याकडे 90 दिवसाचे प्रमाणपत्र कॉन्ट्रॅक्टरकडून आणि ग्रामसेवककडून तुम्ही जे प्रमाणपत्र घेतले आहे ते इथं अपलोड करायचे. इथं अपलोड करण्यासाठी या चूज फाईलवरती क्लिक करायचे. चूज फाईलवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ते अपलोड करू शकता. खाली आल्यानंतर बघा मित्रांनो, click load visiting date. हे बघा मित्रांनो, इथे एक ऑप्शन दिलं आहे. हे बघा, क्लिक लोड व्हिजिटिंग डेट. तुम्हाला एक व्हिजिटिंग डेट निवडायची, जेणेकरून तुम्ही WFC visiting date म्हणजे तुम्ही जे कामगार सुविधा केंद्राला ज्या तारखेला भेट द्यायची तुमच्या मनाने, तुम्हाला जेव्हा टाईम मिळेल त्या तारखेला तुम्ही तिथे जाऊन भेट देऊ शकता. आपल्याला ती तारीख निवडून घ्यायची. उदाहरणार्थ आपण हे बघा, इथं पूर्ण पूर्ण इथे दिलं मित्रांनो. हे बघा, इथे काय काय दिलं आहे, ज्या तारीख बुक झालेलं आहे म्हणजे फेब्रुवारी 2025च्या त्या ज्या तारीख बुक झालेल्या आहे आतापर्यंतच्या त्या तारखेला आपल्याला बुकिंग मिळणार नाही, म्हणजे आपले व्हिजिटिंग डेट त्या तारखेला मिळणार नाही. ज्या ज्या बाकी आहे, बघा रेडवरती क्लिक केल्यानंतर ते सिलेक्ट होत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, इथं असं आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं जे ब्लँक दिलं आहे, हे ब्लँक याच्यावरती याच्यामधली आपल्याला एक तारीख निवडायची, जेणेकरून आपली गैरसोय होणार नाही. हे बघा, इथे कोणते कोणते तारीख दिलेली आहे बघा, 10 तारीख, 11, 12, 13, 14, 17, 18, 19 तारीख बुक झाले. रेड झोन रेड जे गोल राऊंडमध्ये रेड आलेले त्या तारीख बुक झालेले त्या तारखेला तुम्हाला डेट मिळणार नाही. तुम्हाला जी ब्लॅक कलरमध्ये डेट दिसते ह्याच तुम्हाला मिळेल. यापैकी आपण 20 तारीख घेऊन टाकू मित्रांनो, 20 फेब्रुवारी 20/2/2025 अशा प्रकारे निवडून घ्यायचं मित्रांनो. एकदम सोप्या पद्धतीने फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तुमच्याकडे जर खरी माहिती असेल तर तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकता आणि आपला असाच व्हिडिओ बघून आणि <clears throat> हीच प्रोसेस फॉलो करा, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. हे का मित्रांनो, अशा प्रकारे ही डेट आपण निवडलेली आहे. डेट निवडून खाली आल्यानंतर हे दिलेलं आहे बघा डिक्लेरेशन. तुम्ही सेल्फ डिक्लेरेशनवरती इथं राईट क्लिक करून घ्यायचे. हे बघा, इथे बॉक्स दिलेलं आहे, याच्यावरती ग्रीन टिक ब्लू टिक आल्यानंतर खाली यायचं मित्रांनो. डेट ऑफ बर्थ इथं ऑफिस दिलं आहे. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. इथे सेव्हवरती क्लिक करायचे. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर ही साईट अजून तरी व्यवस्थित चालू झालेली नाही मित्रांनो. तुम्ही ट्राय करत राहावा, कारण की ही साईट कधी पण चालू होऊ शकते, तुमचा फॉर्म सबमिट होऊ शकतो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलच्या ऑल बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ सर्वात अगोदर मिळेल आणि अपडेट सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.